कमी एक तासानंतर वाट पाहिल्या देवा आलाय आपल्या क- एवढा टाइम लागतो ना रे ऐ. काय
अरे खाऊ देतो का नाही जरासं?
लवकर यायचं. अर्जुन गेलाय न्यू हॉलंडला, इकडं फोन सोड राहिली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ मध्ये. काय रे सकाळी सकाळी काय कुरडे घेऊन चालला खिट्टी? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ मध्ये. आपल्या ट्रॅक्टर गेलाय आता न्यू हॉलंडला, आपण फन सोडून त्याला बेड यंत्र तोडायचंय. कुठे गेलं तेव्हा ती हे आलं आई बेड यंत्र तिकडे ठेवले का नवा तिकडे सोडलं आलं तेव्हा बेड यंत्र तोडायचंय आणि त्याला जायचंय खास त्याला बेड पाडायला. आणि ड्यूस फायर जायला आज खेडगावला रोटरी मारायला आणि एक ट्रॅक्टर तर वणीलाच आहे, तो तिकून जाणार आहे डायरेक्ट याला कळवणला. ठीक आहे, आता याला हे सोडलंय, हे जे जोडून घेऊ रोटरी याला हे बेड यंत्र निघू. आणि साफसफाई चालू इकडं. कॉम्प्रेसर आहे आपल्याकडे बघू शकता. एक मिनिट, काय मोठं मोठं कोणचं? हा ते निवड चालू जोडायला. ड्यूस फायरची इकडं धूळ उडायचं काम चालू आहे. कॉम्प्रेसर आपलं. इतकी धूळ राहते रोटरला गेलो काय भयानक. इथं आपला लेमकेनचा फन सोडलाय, आता त्याला हे जोडून घेऊ आपलं बेड यंत्र. पाहुणे लांब मोठ्याला पिना घ्या, लांब लांब पिना नाही का अशा लांब पिना ना, जाड जाड बारीक म्हणजे कशा माहितीये का, असे एवढं जाड लय जाड नाही लय बारीक नाही. अजून एक बेड यंत्र कुठे रे आपलं? आता हे यंत्र जोडून घेणार आपण ट्रॅक्टरला. ते खाली पडलंय त्याच्यामुळे आता लय स्ट्रगल आहे भाऊ लावायला. हे लावायचं कामच नाही जोडणं हे. आता गोर लावलं ते बोलून गेलं वाटतं जोडू लागायला. ही एक रोटरी आपली जाधवची लय किंग रोटरी लागऱ्या. तर झालं आता जोडलं याला. आणि विषय आता याचे ना आपण दाते काढून घेतले, ते एक रोटरी घेतली आपण त्या रोटरी दाते टाकायला, त्याच्यामुळे स्टँड नाही. एवढं जबर जेव्हा गेलं आम्हाला जोडायला हे कधीचं काय नाव ते बाई इकडं टाकेल ते. हा तर फायनली झालंय. आमची टापलिंगला पण थोडंसं ग्रीस कमी होतं, ग्रीस लावलं टापलिंगला.
नको त्या नाही.
वर नट देऊ तुला का लेक्चर नट लई. काही नाही, थांबा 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 थांबा. आता नट टाकून घेऊ त्याला. इकडं साखळीच नट तुटले, ही जुगाड एक सिस्टम टाकून इथून टाकून तोडायचं हे जाणं हस त्याला. न्यू हॉलंड पण गेला आहे आता ड्यूस पाहायला त्याला जायचं आहे खेडगावला, पण त्याच्या आधी थोडंसं एक बाग खाली पाहता थोडंसं गाबडलट केली, हे काढून घ्यायचं असं द्वारे असं थोड्या तांबडीच्या वर रोटरी मालिक असा केस होत असतो. बघा किती गाबड त्याला. आता हे गाबड काढून घेईल आणि तो पण निघेल. रोटरी खालीवर नाही, रस्ता खाली, तू जागा खालीवर देऊ शकता, त्याच्यामुळे तुम्हाला खालीवर दिसेल. आता आता आपण आपल्याला आपल्याला पण जायचं जवळ केला आवरून. ठीक आहे जरा, आता आपण पण निघू. जोडलं आपण आता मग अर्जुनला हे रोटर, हे सॉरी हे यंत्र, बेड यंत्र घे पुढं, चाल पुढं साखळ्या बिकळ्या आवळून घे पुढं जाऊन. आता आपण हे घेऊन चाललो जवळ केला जायचं आपल्याला. आता त्या साखळ्या बिकळ्या आळून घ्यायला लागतील, मग जायला लागेल. त्याच्या वजन ठेवायला लागेल काही खतरनाक करण ना बाय. वीस बावीस आणि वीस बावीस आणि एक एकोणावीसचा पाहणार आहोत सोबत. हां एक एकोणावीसचा, एकोणावीस दोन, वीस बावीस एकवीस कुठं
हाय. एकोणावीसचे बी आहे,
तू आपलून जाणार दोघं. हा रोटर त्या दिवस पार जाऊन रोटर मारला मला पाहून घेत पाणी या ट्रॅक्टर सगळं पाणी असं. चोवीस एकोणावीस सोळा सतरा
बावीसचे बी आहे.
बावीसचे कुठे, बावीसचे वर असेल ना त्याच्यावर पाय बरं. सोळा सतरा एकोणावीसचे दोन आहे, या एकोणावीसचे दोन आहे.
हम्म. काल काढले ते वाट
त्या डिकीत पाय बरं काय पाहणे का एकवीसचा पाहना पाय वीस एकवीसचा कुठं तरी लागल.
नाही ते दिवशी रोटरी खोलली ना.
हां साखर आवळीस मी पाणी आणतो. हां तुम्हाला अक्षरशः खोटं वाटेल, साधारणपणे साडे दहा वाजता आले आणि अजून बरं असं एवढं धुकं आहे काय ज्याचं नाव ते बघू शकता, व्यवस्थित दिसत पण नाही, लांबचं थोडं दिसतं इतकं पण नाही पण दिसत नाही. आता आपण चालू जवळ केला करण्याचा डब्बा विसरून चाललं करण्या. आता असं जायचं तसं जायचं म्हटलं, मग आता विसरला तर घेऊन जाऊ, मग डबा विसरला तर मग डबा घेऊन चाललोय. तुम्ही माझ्याला मास्क का वापरतो तुम्हाला मी पहिल्यापासून सवय मला मास्क वापरायची, त्याच्यामुळे वापरत होते कॉलेज लाईफ पासून. ते डबा घेऊन जाऊ, दीड वावर चालू करायचं, आपलं बेड पाडायचे एकदम शिस्तीत, तेवढे पाडून घेऊ. बेड पोचतोय आम्ही आता इकडे जवळ केला या वावरात. ट्रॅक्टर आलाय आणि एंट्री झाली आता. चला सरळ इथून तिथून पूर्ण सरळपणे अशी पाडायची शिस्तीत बेड इडून डायरेक्ट. अवघड आहे, राहू दे बंकर.
आता इथून हे पूर्ण पाडून घेऊ. अवघड आहे आता. याच्यावर माती भरपूर तशी वावरात, पण तरी याच्यावर वजन ठेवायलाच लागेल माझ्या हिशोबाने थोडंफार काहीतरी. याच्यावर ठेवून घेऊ आणि मग भरपूर राडा व्हायचा. हे यंत्र म्हणजे डायरेक्ट किंग आहे, लवूनचं बेड पाडीत आहे. ठीक आहे, चला आता इथे शेतकरी वाट पाहू. तर फायनली काम चालू झालंय आपलं बेड पाडायचं. बघू शकता अवघड खेळ आहे तसा. आहे का नाही शिस्तीत? ओके मध्ये एकदम. आमचं झालं आता इथे हे बेड पाडायचे. बघू शकता शिस्तीत आहे का नाही सांगा. आहे ना शिस्तीत? राहीलच ना. देवा येऊ राहिला त्याला तर रेझर जोडून खूप उठाला. त्याच्यात ह्या याच्यामध्ये रेझर मारायचं आहे आणि परत त्याच्यावर मारायचं आहे, म्हणजे काम पच्चीस होऊन जाईल. आता देवाची वाट पाहून पाहून कटाळा आला आहे. आता देवा खेडगावमध्ये आला असेल आत्ताशी. वातावरण डेंजर आहे, सकाळपासून ऊन नाही पाहायला भेटेल, जेवेल पण नाही अजून. अवघड आहे. आता हे याद झालं का मगच घरी जाऊन जेवायला लागेल. ओव्हरटेक मारतो कुबोटाला पास झालं. लय बेटे ओमको. तर पुढं रेझर पण मारलंय आणि नंतर बेड पण उचायचं काम चालू आहे. बघू शकता कुबोटा चालू आहे आपला. तो रेझर मारतोय आणि आपण डबल करतोय, म्हणजे मधली माती पण पूर्ण उपयोगात करून घेतली. फुल पॅक, फुल राज्य इड, त्याच्यामुळे पूर्ण पॅक मी. ठीक आहे, चला ओव्हरटेक मारतो कुबोटाला पास झालं. लय बेटे ओमको. तर फायनली झालंय आमचं इथलं बेड पाडायचे. बघू शकता, दिसतंय का नाही तुम्हाला? तर या वावरात आपण काळ्यावर तुला राडा करून टाकेल आज दिवसभर. अजून जेवेल नाही. उपाशी तापाशी भाकरी. चाल रे पैसा अवघड रोड हा. ठीक आहे, आता घरी जाऊ, जेवण करू, मग पुढचा प्लॅन करू.
मध्ये एक ठिकाणी वावर पाहिला होता आपण, तिकडे चक्कर मारून घेतला, तिकडे माणसं जास्त होते मग ते बघून घेतलं. आणि आता आपण निघालो घरात जायला. घरात जायला देवा परत ट्रॅक्टर घेऊन आला ड्यूस पाहिजे इकडं कडगावला. मग त्याच्यामध्ये त्याच्या परत चक्कर मारू, तिकडून घरी जाऊ. आधी वेळ तर करण येईल, करणला घ्यायला फाट्यावर थांबायला लागेल किंवा लवला आणला वणीला. तसं गोर पाण्याचं काही गोर पण तसं बसणीच येणार आहे, कळवणला जाईल ते. ठीक आहे सर, आता देवाबाई जाऊनच भेटू. आलोय देवा काही तर चालू आहे रोटरी मारायचं काम, बघू शकता लय ढेकळे वावरात, अवघड चालता येणार असं यावर एका चालता येणार एवढं बाहेर ढेकळं याच्यात. आणि देवास इथं एक दोन तीन दोन गॅप झाले, दोन दोन गॅप झाले आणि आता काहीतरी राहिली तेव्हा होऊन जाईल, अजून दोन एक तास होऊन जाईल. मग डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊनच घरी बोलू. खतरनाक आहे वावरात, हरळच लय मोकार हरळ आहे वावरात, मोकार हरळ वावरात, मोकार हरळ. देवाकडून आलो, घरी आलो. आता गौरव पाहून जायला होतं कळवणला. आणि तर मग काय झालं आता विषय का ते येऊ राहिले आणि ते येत आता बसनी, कारण की कळवणला जायला काही परवडी टाइम नाही भेटला. ती बस नाही आता, मग आपल्याला आता उळीपर्यंत जायचं नाही घ्यायला. ठीक झालं, आता निघूया गोरपणला घ्यायला.
वावर मोकळा असला ना.
तर आता आलो आपण वणीत, घेतलंय पाहुण्यांना आणि निघालो घरी. पाहुणे कळवून बसमध्ये आले, तिथे म्हणजे टाइम झाला यायला. आणि फ्लॅशमुळे मला पण पुढे दिसताना काही व्यवस्थित तर घेतो त्यांना आता आणि आपण त्याला घरी घरी जाऊन भेटू. मित्रांनो आलोय फायनल घरी आणि पोरं पाहुणे घरी सोडून दिले आणि आता घरी आलोय. तर फायनली आजचा व्हिडिओ संपवतो. कसं व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. ठीक आहे, चला भेटूया उद्या.